ठराविक मर्यादेपर्यंत क्षार हे माणसांसह पिकांना फायद्याचे असले तरी त्यांचे जास्तीचं प्रमाण हे अपायकारक ठरतं. फक्त बोरवेलच नाही तर आजकाल वाहत्या नद्या, ओढ्यांच्या पाण्यातही प्रदूषण वाढत असल्याने ते पाणीही जास्त क्षारयुक्त होत आहे. त्यासाठी पावसामुळे होणारी मातीची धूप, प्रवाहात येणारा गाळ, पिकांनी न शोषलेली आणि मातीत साठून राहिलेली रासायनिक घटक हेही वाहत्या पाण्यासोबत त्यात मिसळतात. त्यामुळे क्षारांचं प्रमाण वाढलं आहे. असं क्षारयुक्त पाणी कसं ओळखायचं आणि क्षारयुक्त पाण्याचे पिकावर काय परिणाम होतात याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. महाराष्ट्रातील बहुतांश शेती ही पावसावर अवलंबून आहे. ज्यांच्याकडे ओढा, नदी, कालवा किंवा विहीर अशी सिंचनाची सोय उपलब्ध आहे तो शेतकरी बागायतदार मानला जायचा. ही बाब 30 ते 40 वर्षापूर्वीपर्यंत शेतीला खरी होती. पूर्वी विहीर या जास्तीत जास्त 42 ते 48 फूट खोलीच्या असत, पण आधुनिक यंत्रामुळे विहिरी बोरवेल आता 200 ते 300 फुटापर्यंत खोल खोदले जाऊ लागलेत. जितक्या जास्तीचं खोलवरून आपण पाणी खेचतो तितकं जास्त क्षार पाण्यात मिसळलेलं असतं. आता पाहूयात पाण्याचं क्षार का वाढतात ते. पावसाचं पाणी जमिनीत मुरत जाताना मातीतील खडकातील विविध घटक हे पाण्यात विरघळत जातात. त्यातून पाण्यात या क्षारांचे प्रमाण वाढत जातं. पाणी जेवढं जास्त खोलवर मुरत जातं त्याप्रमाणे सर्वसाधारण जास्त प्रमाणात पाण्यातील क्षारांचं प्रमाण हे वाढलं जातं. आता पाहूयात क्षारयुक्त म्हणजेच कठीण पाणी कसं ओळखायचं ते. शेतातील नळ, पाईप, ठिबकचे लॅटरल्स, ड्रिपर्स, स्प्रिंकलचे नोझल्स यांच्यावर जर पांढरा थर दिसत असेल तर शेतातील पाणी हे क्षारयुक्त झालंय असं ओळखावं. याशिवाय शेतात पिकाच्या पानांच्या कडा वाळून तपकिरी होत असतील, पिकाचे पाने पिवळे पडत असतील आणि पानांवर पांढरे क्षार जमा होत असतील तर पाणी क्षारयुक्त आहे असं समजावं. आपण जे घरात पाणी वापरतो त्या पाण्यात क्षार असतील तर अशा पाण्यामुळे डिटर्जंटच्या अंगाचा किंवा कपड्याच्या साबणाचा फेस खूप कमी होतो किंवा होतही नाही. आता पाहूया क्षारयुक्त किंवा कठीण पाण्याचे पिकांवर काय परिणाम होतात ते. कॅल्शियम आणि मॅग्नेशियम हे पिकासाठी खरं तर उपयुक्त अन्नघटक आहेत, पण पाणी किंवा जमिनीमध्ये त्यांचं प्रमाण मर्यादेपेक्षा जास्त असल्यास अन्य अन्नघटकांच्या शोषणामध्येही अडथळे येतात. त्यामुळे पिकांना अन्नद्रव्यांची कमतरता जाणवते. विशेष करून लोह आणि पोटॅशियम शोषणावर जास्त नकारात्मक परिणाम होतो आणि पिकाची वाढ खुंटते. पाण्याचा आणि मातीचा सामू म्हणजेच pH हा अन्नद्रव्य शोषणामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतो. पाण्याचा pH 6 ते 8च्या दरम्यान आदर्श मानला जातो. कठीण पाण्यातील क्षारांमुळे जमिनीचा pH 8 पेक्षा वाढून जमीन जास्त अल्कलीधर्मीय होते. त्यामुळे मुळांना अन्नद्रव्य शोषण्यात अडचणी होतात. झाडाचं आरोग्य हे त्यांच्या मुळाच्या आरोग्यावर अवलंबून असतं. मुळांचे आरोग्य त्यांच्या श्वसनावर. मुळांचे श्वसन त्यांच्या भोवती ऑक्सिजन उपलब्धतेवर अवलंबून असते, परंतु मुळांभोवती क्षार वाढून त्यांच्या ऑक्सिजन बरोबरच्या रासायनिक प्रक्रिया वाढतात. मुळांना ऑक्सिजन कमी पडतो. पाण्यात विरघळलेले क्षार झाडांद्वारे शोषले जातं आणि हे क्षार झाडांच्या खोड पानांमध्ये पसरले जाते. त्यामुळे प्रकाश संश्लेषण प्रक्रियेवर नकारात्मक परिणाम होतो. झाडांच्या अन्न निर्मितीवर देखील मर्यादा येतात.
मातीच्या दोन कणांमध्ये क्षार बसून माती गच्च होते. मुळांभोवती हवा खेळती राहत नाही. पावसाचे किंवा सिंचनाचे वरच्यावर थरामध्ये राहते, त्याचा निचरा कमी होतो. वाढलेल्या क्षारांमुळे पिकाची अन्नद्रव्ये शोषणावर मर्यादा येतात. पिके सदृढ व सक्षम नसल्याने कीड रोगांचा प्रादुर्भाव देखील वाढतो. अशा कठीण किंवा क्षारयुक्त पाण्यामध्ये कीटकनाशके मिसळून वापरल्यास त्यांची परिणामकारकता कमी होते. परिणामी नियमित फवारणीतून नियंत्रण मिळत नाही. कठीण पाण्यामुळे शेतातील यंत्रे व अवजारे यांच्यावर गंज चढतो. देखभाल खर्चात देखील वाढ होते. त्यांचे आयुष्य कमी होते. यामुळे तुमच्या शेतातील पाणीही क्षारयुक्त आहे किंवा नाही हे आधी ओळखा आणि योग्य त्या उपाययोजना करा. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.